नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण रेल्वेवरील उदाहरण शिकणार आहोत. या अगोदर आपण पहिला भाग पाहिला होता, आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी गणित घेणार आहोत. तेव्हा हा रेल्वे हा घटक जवळपास सर्वच परीक्षांना अतिशय उपयुक्त आहेत, मग ते केंद्र सरकारच्या असोत की मग राज्य सरकारच्या असोत. तर चला मग सुरू करूया. बघा, प्रकार तिसरा, आपण दोन प्रकार या अगोदर घेतले होते ना. आता बघूया प्रकार तिसरा काय म्हणतो. ताशी 60 किलोमीटर जाणाऱ्या 480 मीटर लांबीच्या मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? हो की नाही? त्या रेल्वेची लांबी आहे 480 मीटर आणि मालगाडी म्हणजे मालगाडी माल वाहून नेते ती ट्रेन सारखी, तिचा किती आहे लांबी? 420 मीटर लांबचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागते आणि त्या रेल्वेचा ताशी वेग आहे 60 किलोमीटर, हो की नाही? मग ओलांडण्यास लागणारा वेळ कशाच देखील, ओलांडण्यास लागणारा वेळ बरोबर आहे, या दोन लांबींची बेरीज करायची असं मी म्हणालो होतो तुम्हाला. जिथे जिथे लांबी दिल्या त्या दोन लांबींची बेरीज, गाडींची लांबी, ओके, मालगाडीची लांबी लांबी अधिक बोगद्याची लांबी, हो ना, लांबी भागीला, हो ना, असं होईल की नाही? दोन लांब्यांची बेरीज करायची म्हणालो मी तुम्हाला, आणि त्याच्या खाली काय येईल? वेग गुणिला 18/5 असं करूया, किंवा याला देखील 5/18 गुणलं तरी चालते. मग मी काय करेल, या दोघांची बेरीज करेल. 800 आणि 1 900 झालं, 900 छेदाला 60 गुणिला 18/5 होईल की नाही असं, गुणिला 18/5. मग याने याला भागितलं किती, सायंत्रिक 18 आणि 5 न भागितले याला 5 1 5 8 40, मग 18 त्रिक किती 54 झालं आपलं उत्तर, अगदी कमीत कमी वेळात. बघा मग थोडंसं सविस्तर करूया, नंतर समजावून सांगतो पुन्हा एकदा.
बघा, गाडीची लांबी किती आहे? 480 अधिक बोगद्याची लांबी किती आहे? 420. हो ना. आता वेग किती आहे आपला? आपला म्हणजे आपल्या मालगाडीचा 60 किलोमीटर पर तास, ताशी 60 किलोमीटर आहे ना. गुणीला किती करायचंय? 18/5. मग या दोघांची बेरीज किती झाली? 900 भागीला 60 गुणीला 18/5. हा शून्य कटला, मी 6ने याला भागितलं 15 सखी 90, हो ना. 5 न पुन्हा भागितलं याला 5 त्रिक 15 बरोबर 3 गुणीला 18 बरोबर किती? 54 सेकंदामध्ये ही काय होईल? त्या बोगद्याला ओलांडेल. 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास तिला किती, त्या मालगाडीला 54 सेकंद लागतील. Amol Gawale, hi, good afternoon. बरं ठीक आहे. मग आता आपल्याला शॉर्टकट करायचं तर मग काय करावं लागेल बघा, इथल्या इथंच आपण या लांब्यांची बेरीज करायचं म्हणालो होतो ना मी तुम्हाला. मग काय होईल? 4 आणि 4 8 आणि 1 9, हो ना. हा 400 400 800 आणि 80 20 किती? 900. 900 याला काय करायचंय? वेगानं भागायचे आणि गुणीला 18/5. मग हा शून्य हा शून्य कॅन्सल. मी 6 ने 6 पंच 30, 30 त्रिक 90 आणि 18 त्रिक 54. अगदी कमीत कमी वेळात अशा प्रकारे आपल्याला करता येतं ना. अगदी कमीत कमी वेळात अशा प्रकारे आपल्याला करता येतं. आलं एवढं लक्षात तुमच्या? आता फटकन बी क्विक दुसरं करून पाहूया. बघा काय म्हणते, ताशी 108 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 500 मीटर लांबीच्या रेल्वेला 3100 मीटर लांब बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? मग 31 आणि 5 किती? 36 भागीला किती? 108 गुणीला किती? 18/5. याने याला भागू किती? 18 सका 108, 6 ने याला भागितलं 6 पंच 30 आणि 5 ने याला भागितलं किती? 100. 100 नाही, 60 यायला पाहिजे होतं ना, 60 यायला पाहिजे होतं. 120 कुठं चुकला आपण? साईन 8 8 3600 बरोबर आहे ना. 108 6, इथं 6 पाहिजे होते ना आपल्याला. इथे किती पाहिजे होते? 6 पाहिजे होते ना. 12 पंच 60 यायला पाहिजे होते ना. काय होईल? 3600 म्हणालो मी, भागीला किती? हा 160 वेग गुणीला 18 बाय, घाई नाही करता येणार आपल्याला. 18 सकम 108, ओके. आता 6 ने याला भागितल्यावर किती उरेल? 6 6 36 आणि इथे 2 0. आता आपल्याकडे उरला 5, 12 पंच 60, 120 सेकंद. 120 सेकंद म्हणजे किती? 2 मिनिटं पाहिजे, 2 मिनिटं पाहिजे होती या ठिकाणी.
आलं लक्षात तुमच्या? 2 मिनिटं. मग आपण काय केलं माहित आहे का? बघा, दोन्ही लांब्यांची बेरीज केली 3100 अधिक 500 आणि छेदाला किती वेग 108 गुणीला किती 18/5. पण आपल्याला काय दिले किलोमीटर पर तास दिले आणि आपल्याला काय काढायचं सेकंदामध्ये वेळ काढायचा आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल 18/5 न गुणावं लागेल. मग या दोघांची बेरीज झाली 3600 आणि छेदाला आले आपले 108 गुणीला किती 18/5, 18 सकम अष्टोदशे 108. पण 6 ने याला भागितलं 6 6 36 आणि पुन्हा 5 ने याला भागितलं 120. मग 120 सेकंद आपला वेळ आला. 120 सेकंद म्हणजे किती? 2 मिनिटं. कारण 120 भागीला 60 जर आपण केलं तर किती येईल? 2 मिनिटं. मिनिटामध्ये हे उत्तर आहे. कशामध्ये आहे? मिनिटामध्ये हे उत्तर आलं. सेकंदामध्ये आलं असतं तर आपल्याला काय करावं लागेल? 120 सेकंद एवढंच उत्तर लिहावं लागेल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपण अगदी शॉर्टकट पद्धतीने बघितलं आणि सूत्राने देखील बघितलं. Sumedh Kamble, Anisha Chide, Amol Gawale, thanks, good afternoon. 120 उत्तर पण दिलं, 2 मिनिटं, ठीक आहे. त्यानंतर बघूया. बघा आता काय म्हणते, आता ट्रेनची लांबी विचारली आपल्याला. या अगोदर काय विचारलं होतं? किती वेळ लागेल, हो ना. आता ट्रेनची लांबी म्हणजेच अंतर. मग अंतराचं काय सूत्र आहे आपलं? अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, हो ना. मग काय होईल या ठिकाणी? 18 त्रिक 54, 54 आणि किती उरले? 18 18 कॅन्सल, 5 चौक 20 0, 5 5 25 2 27, 227 मीटर ही ट्रेनची लांबी असेल. आलं लक्षात? मी काय केलं माहितीये का, या सर्वांचा गुणाकार होते एवढं मला माहित आहे. 54 गुणिला 18 गुणिला 5/18 हा कॅन्सल. 5 ने याला भागितल्यावर याची निम्मे करा ना, 54चे निम्मे 27, 1 0 दे. मग काय होईल, वेग किती आहे आपला 54 गुणिला वेळ किती आहे 18 गुणिला 5/18. वेगाला गुणायचं असतं हा. 54 इकडे लिहिला तरी चालेल, असं लिहूया, राहू दे 18 54. ओके, मग 18 18 कॅन्सल, काय उरलं आपल्याकडे 54 गुणिला 5. आता 5 न कोणत्याही संख्येला आपण गुणतोय ना, तेव्हा काय करायचं माहितीये का, या 54ची निम्मे करा किती 27 आणि 1 0 झालं 270. जेव्हा जेव्हा आपण 5 ने एखाद्या संख्येला गुणतो तेव्हा त्या दुसऱ्या संख्येची निमपट करायची. आता मी म्हणालो 26 गुणिला 5, या 26चे निम्मे करा 13, 1 0 द्या, झालं.
अशा प्रकारे हे असतं. सोपं, 12 गुणिला 5 करा, 12 पंचे 60 होतात आपल्याला माहित आहे. 12ची निम्मे 6, 5 गुणतोय म्हणून 1 0 द्या, झालं. अशा प्रकारे आपण 5चा गुणाकार करू शकतो. मग ट्रेनची लांबी किती आली आपली? 270 मीटर एवढी आपली ट्रेनची लांबी आली. त्यानंतर बघूया काय 4 नंबर, 72 किलोमीटर पर ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी एक ट्रेन एक विजेचा खांब 15 सेकंदात ओलांडते. तर ट्रेनची लांबी किती काढा? 18 चौक 72, 20, 300, 300 मीटर येईल. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर किती येईल? 300 मीटर. कसं? तर बघा आपण काय म्हणालो, 15 गुणिला 4, 15 गुणिला 72, 72 गुणिला 5 बाय 18, 18 चौक 72, 15 चौक 60, 6 पंचे 30, 300 मीटर. ओके नाही? मग ट्रेनची लांबी म्हणजेच अंतर, ट्रेनची लांबी बरोबर काय? अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. हो ना? बरोबर वेळ किती आहे आपल्याकडे? 15 सेकंद गुणिला वेग किती आहे? 72 किलोमीटर पर तास आणि 5 बाय 18, हा झाला 18 चौक 72. आपल्याकडे काय उरला? 15 गुणिला 4 गुणिला 5, या 15ला 15 लिहूया, 5 चौक 20 आणि 15 दोन्ही 30 मीटर. ही काय असेल आपल्या ट्रेनची लांबी असेल 30 मीटर, ही आपल्या ट्रेनची लांबी असेल 300 मीटर, सॉरी 30. हा 300 बऱ्याच जणांचं उत्तर देखील आलंय. 300 बऱ्याच जणांचं अगदी कमीत कमी वेळात देखील उत्तर काढता येतं आपल्याला, हो ना. त्यानंतर बघूया 90 किलोमीटर म्हणजे किती? 18 पंच 90, 5 5 25, 250 आणि 25 1 150, 250, 300, 400. किती सोपं होतं बघा. एकदा लिहूया आपण. ट्रेनची लांबी म्हणजे काय म्हणालो आपण? अंतर, हो ना, बरोबर काय? वेळ गुणिला वेग, हो ना. मग वेळ किती आहे आपल्याकडे? 16 सेकंद गुणिला 90 गुणिला 5 बाय 18, 18 पंच 90 बरोबर 16 गुणिला 25, 25 एक 150 0 हातचाले 15, 25 एक 25 आणि 15 40 मीटर. मग आता या ठिकाणी आपण करूया, आपल्याला माहित आहे या दोघांचा गुणाकार होतो, हो की नाही? मग आपल्याला 5 बाय 18 देखील पाहिजे ना त्याच्यामध्ये. मग 18 न 16ला भाग जात नाही, याला द्या 18 पंच 90, 5 आणि त्या 5 बाय 18 मधले 5 उरलेत, 5 5 25, 25 गुणिला 16 किती? 400. पर्याय क्रमांक 4 उत्तर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे आपण काय केलं, अगोदर वेळ देखील काढला आणि आता आपण काय काढलं, लांबी देखील काढली. त्यानंतर बघूया हा प्रकार चौथा आहे. बघा, एक रेल्वे नाशिक ते मुंबई 30 किलोमीटर पर तास वेगाने जाते. बघा हा काय झाला, नाशिक ते मुंबई किती वेग झाला, 30 किलोमीटर पर तास, हो की नाही. नाशिक ते मुंबई किती झाला, 30 किलोमीटर पर तास. आता बघा मुंबई ते नाशिक, पुन्हा तो मुंबईवरून नाशिक निघाला, मुंबईवरून नाशिक निघाला किती, 20 किलोमीटर पर तास वेगाने, हो ना. मग काय होईल, तर रेल्वेचा सरासरी वेग काढा, हो की नाही. मग किती येईल, हे कॅन्सल होईल, बेरीज 30 आणि 20 50, हा 50 म्हणजे हा शून्य कटला, 3 2 6 म्हणजे 12, 12 2 24 किलोमीटर पर तास येईल. तर रेल्वेचा सरासरी वेग किती आहे, 24 किलोमीटर पर तास येईल. कसा येईल आता बघा, अशा वेळेस काय करत असतो आपण, दुप्पट गुणिला 20, पहिला वेग दुसरा वेग आणि दोन्ही वेगांची बेरीज, हो ना. मी असंच केलं, 2 गुणिला 30, मग या दोघांची बेरीज किती आली, 50 आली ना. 2 गुणिला 20 गुणिला 30 बाय किती, 50, हा शून्य कॅन्सल, 5 चौक 20, बेचौक 8, 8 3 24, म्हणजे 24 काय किलोमीटर पर तास. लक्षात इथंच पाहू, हो की नाही. या दोघांचा गुणाकार होतो आणि दुप्पट होतो, मला माहित आहे. या दोघांची बेरीज किती, 50, 50 म्हणजे हा शून्य गेला, हा राहिला 5 सक 30, साइन दोन्ही 12 आणि तो 2 दुप्पट म्हणून 12 2 24, इथल्या इथंच करता येते. पण बघा आता सूत्र काय म्हणते, सरासरी वेग बरोबर 2 गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग आणि छेदाला काय, वेगांची बेरीज. आलं की नाही लक्षात? वेगांची बेरीज. आपण बेरीज का करतोय पुन्हा लक्षात ठेवा, या ठिकाणी ही दिशा विरुद्ध आहे ना, दिशा विरुद्ध असल्यामुळे आपण बेरीज करतो, हो ना. दिशा सारखीच असेल, एकाच दिशेने जात असतील, नाशिक ते मुंबई एकाच दिशेने दोन्ही गाड्या जात असतील तर वेगांची वजाबाकी करत असतो. या ठिकाणी नाशिक ते मुंबई आणि मुंबई ते नाशिक असा परतीचा प्रवास आहे आणि त्यामुळे आपल्याला छेदाला वेगांची बेरीज करावी लागेल. बघा 2 गुणिला पहिला वेग 30 आहे, दुसरा वेग आहे 20 आणि छेदाला 30 अधिक 20. पण मग काय होईल, असं ठेवूया ना, 2 गुणिला 30 गुणिला 20, अंश दशाला तसा आणि छेदाला बेरीज. हा शून्य हा शून्य कॅन्सल, 5 तक 30. मग काय उरला आपल्याकडे 2 गुणिला 6 गुणिला 2 बरोबर बेसकम 12, 12 दोन्ही 24 किलोमीटर पर तास. आलं लक्षात, 24 किलोमीटर पर तास आला आपलं उत्तर. हो ना. त्यानंतर बघूया, बघा मी काय म्हणालो 160 किलोमीटर हे काही लक्षात घ्यायचं नाही, हो ना. आता मग काय होईल, या दोघांचा गुणाकार आणि छेदाला बेरीज, 6 8 14 144, हो ना, 64 गुणिला 80 आणि छेदाला 144 आणि याची दुप्पट, हो ना. 8 न भाग देऊ, 8 1 8, 8 8 64, हो ना. पुन्हा काय होईल 92 18, पुन्हा आता भाग जात नाही ना, 160 बाय 9 बरोबर काय होईल, 8 8 64 होईल ना. हा काय होईल, 8 8 64 होईल, 640 बाय 9, 9 7 63, एक उरला 10 झाले, हे आता एक एकच उरतात म्हणजे 71.11 एक किलोमीटर पर तास, 71.11 किलोमीटर पर तास असं उत्तर असेल. महेंद्र पप्पू नगारे, खूप छान टीचिंग, धन्यवाद. ओंकार शिंदे, आणखी काय, सुशीला खंडागळे, हो ना, अनिशा गुड आफ्टरनून, सुशीला खंडागळे 71.11, ठीक आहे. बघा मग काय करायचंय आपल्याला, सरासरी वेग काढायचा आहे ना आपल्याला. सरासरी वेग बरोबर 2 गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग अधिक वेगांची बेरीज, वेगांची, पण परत येताना आहे ना म्हणून बेरीज करायची आपल्याला, परत वेग येताना. मग 2 गुणिला किती 64 गुणिला 80, हे तर अंतर आहे, हे घेताय का नाही, भागीला काय 64 अधिक 80 बरोबर 2 गुणिला 64 गुणिला 80 आणि छेदाला काय होईल 144. मग 8 न भाग देऊ, 8 1 8, 6 उरले 8 8 64 आणि इथं 8 10 80. पुन्हा या ठिकाणी काय होईल 92 18 बरोबर काय उरला आपल्याकडे 640 आणि छेदाला 9 बरोबर आपण काय म्हणालो 71.11 किलोमीटर पर तास. हे आपलं अचूक आणि योग्य उत्तर आहे. आलं लक्षात तुमच्या. त्यानंतर तर एखादं पाहूया. बघा एक रेल्वे हा, एक रेल्वे नागपूर ते मुंबई 60 किलोमीटर पर तास वेगाने जाते व मुंबई ते नागपूर किती 40 किलोमीटर पर तास वेगाने येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? बघा दोन्ही शून्य कॅन्सल केले मी, यांची बेरीज आली 100, छेदाला 100, सायंचोक 24 दुनी 48, 48 किलोमीटर पर तास असं होतं की नाही? 48 किलोमीटर पर तास. आता कसा आला 48 किलोमीटर पर तास? बघा आपण काय म्हणालो, मी इथल्या इथं काय केलं माहिती आहे का, या दोघांचा गुणाकार आणि 2 तर येतोच, एक शून्य कॅन्सल, हे एक शून्य कॅन्सल, मग राहिला काय आपल्याकडे साइन दोन्ही 12 आणि 12 चौक 48 झालं, छेदाला तर एकच राहिला. कसा? सरासरी वेग बरोबर 2 गुणिला पहिला वेग डायरेक्टच लिहू आता, 60 गुणिला 40 आणि छेदाला 60 अधिक 40, मग काय होईल 2 गुणिला 60 गुणिला 40 आणि छेदाला 100, 1 2 1 2, काय काय उरलं आपल्याकडे 2 6 आणि 4, मग साइन दोन्ही 12 आणि 12 चौक 48 किलोमीटर पर तास काय असेल तरी वेग, हे अचूक उत्तर असेल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचं हे गणित होतं. मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल, पण अगदी सोप्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी. निश्चितच ही सर्व गणितं तुम्हाला परीक्षेमध्ये कमीत कमी वेळ लावण्यास मदत करतील. धन्यवाद. भेटूया या समोरचा प्रकार घेऊन उद्याच्या ताशी.